रुपये किलोचा काजू खाणार नाही, 800 रुपये किलोचा बदाम खाणार नाही, मग 25,000 रुपये किलोचा गो खाईल. मी काय वाईट सांगत नाही, वाईट बोलत नाही, पण त्याचं नावच तसं आहे. काय गु ट खा. ठेवणाऱ्यानं किती डोकं लावलं असेल बघा. त्याचं नाव काय पोराव? गु. गुवर जोर द्यायचा, गु. त्याला खालून अंडरपॅन्ट घालायची, आपला अंडरपॅन्ट करायची. गु ट खा. खाणाऱ्याला म्हणावं फक्त मधला ट काढ. काय होतं रे? खुशाल खा म्हणत पुढे मध्ये फिल्टर होऊन आणलंय. आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या पोटी संत ज्ञानदेव नावाचा बरगुंडा जन्माला आला. देहूच्या कनकाई आणि बोलोबा यांच्या पोटी संत तुकाराम नावाचा बरगुंडा जन्माला आला. राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा भुरगुंडा जन्माला आला. अरे काय केलं या भुरगुंड्यानं? न भूतो न भविष्यती, ना इथून मागे कधी घडला ना पुढे घडेल असा इतिहास माझ्या राजानं घडवला जातो. म्हणून महाराज म्हणतात, अशी इतिहास घडवणारी मुलं तुमच्या आमच्या पोटी जन्माला आली पाहिजे. यासाठी मुलांवर संस्कार करणं गरजेचं आहे. कारण माझे छत्रपती शिवाजी राजे घडले, राजे छत्रपती झाले, कारण त्यांना संस्कार देणाऱ्या आऊसाहेब जिजाऊ होत्या. असे रत्न पुढे जन्माला येण्यासाठी त्यांच्यावर संस्कार करणं काळाची गरज आहे. कारण आजकालची लहान लहान छोटे छोटे मुलं सुद्धा बघा, 17-18 वर्षाचे पोरे बाबा गुटखा खाताना आपल्याला पाहायला सापडतात. 17-18 वर्षाचं पोरगे तंबाखू खाते, गुटखा खाते, सिगरेट ओढते, दारू पिते, आणखीन त्याच्या तोंडावर नीट मिशी सुद्धा फुटली नाही. अशी मुलं आज व्यसन करताना आपल्याला पाहायला सापडतात. कारण आई वडिलांचं लक्ष कमी झालं. पूर्वीची आई पोरग रडू लागलं, लेकरू रडू लागलं तर त्या लेकराला सुंदर अंगागीत गायची, त्याला गोष्ट सांगायची, त्याला फिरण्याकरता खेळण्याकरता त्याला बाहेर घेऊन जायची. परंतु आत्ताची आई लेकरू जर रडू लागलं तर आई त्या लेकराला शांत करण्याकरता मोबाईल हातात देते, कार्टून लावून देते, गेम लावून देते, हातात टीव्हीचा रिमोट देते आणि पोरग शांत होते. हो, परंतु एक सांगू, मुलं जर घडवायची असतील तर मुलांच्या हातामध्ये टीव्हीचा रिमोट देऊन उपयोगाचा नाही. मग त्याच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी राजांचं चरित्र वाचायला दिलं पाहिजे, त्याच्या हातामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी हरिपाठ, त्याच्या हातामध्ये गाथा दिला पाहिजे त्याचा माथा ठिकाणावर येण्यासाठी. पण येतोय इथं बसलेले पोरं, ते पोरं इकडे बघा, पुढचं लक्ष. पोरं हुशार आहेत आपले सगळे. पोरं अडाणीत असा प्रश्न नाही, आपल्यापेक्षा 10 पटीनं पोरं हुशार आहेत. पाहिजे तुम्हाला. तू इकडचा हां मोबाईल आहे ना तुझ्याकडं? मोबाईल माहीत असेल ना तुला? त्या मोबाईलमध्ये बंदुकीचा गेम आहे बघ, 2 GBचा. बिंदास सांगतो. काय नाव आहे त्याचं?
वा वा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. Free fire पोरं हुशार येत नाही कोण म्हणलं तुम्हाला? हा, 2016 साली नागराज मंजुळेचा एक गाजलेला चित्रपट होता. काय नाही रे त्याचं? वा, सैराट. त्या सैराटमध्ये एक गाणं फेमस होतं. त्या गाण्याचं नाव काय होतं? झिंगाट. त्या पिक्चरमध्ये एक हिरोईन होती. वा, आर्ची. आर्ची बरोबर आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठातला नववा अभंग कोणता रे? काय त्या अभंगाचं नाव? मग आर्ची तुझी का मावशी होती का? आर्ची कशी माहिती आहे? हो, म्हणजे पोर अडाणीत असा भाग नाही, हुशार आहेत, पण जे माहीत असायला पाहिजे ते माहीत आणि जे नसायला पाहिजे ते सगळं पोरांना माहिती आहे. त्याचं कारण असे आपलं पोरांवर लक्ष नाही राहत. मुलं जर घडवायची असेल तर त्याच्या संस्कार करणं काळाची गरज आहे. कारण मुलं आजचा तरुण समाज 17-18 वर्षाचा पोरगा गुटखा खातोय, तंबाखू खातोय, सिगारेट ओढतोय, दारू पितो. अजून नेहमी सांगत असतो कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. तरुणांना सांगणे सुंदर जीवन जगण्याचा प्रयत्न करा. जगात जर सर्वात मोठी संपत्ती कोणती असेल तर शरीर नावाची संपत्ती. बस शरीर सांभाळा. हा, म्हणून कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका, तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका. अरे लयच हिंमत आहे ना तुझ्यामध्ये, लयच हिंमत आहे ना, तंबाखू काय खातोय, गुटखा काय खातोय, काजू खाना, बदाम खाना. अरे तुझ्यात हिंमत आहे तर खारी खा, खोबरं खा, पण नाही खाणार. म्हणतो महाराज कुठं खारी खोबरं खायला परवडते का? काजू बदाम खायला कुठं परवडते का? 700 रुपये किलो काजू, 800 रुपये किलो बदाम मिळतोय, कुठं खायला परवडतो का? पण भल्या माणसं, तू जे गुटखा खातोयस त्या गुटख्याचा किलोनं हिशोब केला तर 25,000 रुपये किलो गुटखा मिळतो मार्केटला. विमल पुडीचा हिशोब केला तर 30,000 रुपये किलो विमल पुडी मिळते आज मार्केटला. तुला 25,000 रुपयाचा गुटखा खायला जमतो, 30,000 रुपयाची विमल खायला जमते, मग 700 रुपये किलोचा काजू खायला परवडत नाही, पण नाही खाणार. 700 रुपये किलोचा काजू खाणार नाही, 800 रुपये किलोचा बदाम खाणार नाही, मग 25,000 रुपये किलोचा गो खाईल. मी काय वाईट सांगत नाही, वाईट बोलत नाही, पण त्याचं नावच तसं आहे. काय गु ट खा. ठेवणाऱ्यानं किती डोकं लावलं असेल बघा. त्याचं नाव काय पोराव? गु. गुवर जोर द्यायचा, गु, त्याला खालून अंडरपॅन्ट घालायची, आपलं अंडरपॅन्ट करायची, गु ट खा. खाणाऱ्याला म्हणावं फक्त मधला ट काढ, काय होतं रे? खुशाल खा म्हणत पुढे मध्ये फिल्टर होऊन आणलंय. अरे येडी हळद, अरे इकडे आमचं यान चंद्रावर गेलं, अरे एकीकडे माझ्या भारत देशानं चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली, अरे नासाला सुद्धा धडकी भरली. ही कामगिरी आज भारत देशाने केली दादा. काय सामान्य देशामध्ये जन्माला आलेले तुम्ही आम्ही माणसं नाही दादा. हो, आपल्या शेजारचा देश सांगते, पाकिस्तान म्हणते आमच्या झेंड्यावर चंद्र आहे. पाकिस्तान काय म्हणतो? आमच्या झेंड्यावर चंद्र आहे. त्याला सांगा आमचा चंद्रावर झेंडा आहे.
सामान्य देशामध्ये जन्माला आले तुम्ही आम्ही माणसं नाही दादांनो, परंतु याच देशामधल्या तरुणांना काय खावं, काय प्यावं आणि काय ल्यावं याचं भान सुद्धा उरलं नाही. पण माझ्या जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, भल्या माणसा, अरे माणसाच्या जन्माला येऊन काय खावं कळलं नाही, काय प्यावं कळलं नाही, तर महाराज म्हणतात नाही तरी गेला जन्म वाया. अरे माणसाच्या जन्माला आलास काय आणि एखाद्या डुकरासारखं नालीत गटारीत लोळून मेलास काय, काहीच फरक नाही ना. म्हणून भल्या माणसा, अरे दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. कशाला दारू पितोय? जाम पर जाम पीने से क्या फायदा? दारू सकाळी प्याला संध्याकाळी उतरतीये, रात्री प्याला अर्ध्या रात्रीत उतरती. अशी उतरणारी नशा काय करतोय? महाराज म्हणतात अशी चढणारी नशा कर. एकदा टाकली आयुष्यभर पुन्हा नशा करायची गरज नाही पडली पाहिजे. आयुष्यभर उतरली नाही पाहिजे. याला नशा म्हणायचं. जी नशा केली माझ्या ज्ञानोबा आहे ना, जी नशा केली तुकोबाराय, समाज कल्याणाची नशा, जनसेवेची नशा, जी नशा केली माझ्या छत्रपती शिवाजी राजानं, धर्मवीर संभाजी राजानं, दादांनो, अरे प्राण गेला पण धर्म सोडला नाही, याला म्हणायचं नशा. हा, म्हणून जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी, पूरी जिंदगी सुधर जाएगी. म्हणून ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील. ए भल्या माणसं, स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारूच्या अड्ड्यावर जातो, दारू पितो, घरी येतो, आईला उलट बोलतो, बापाचा अपमान करतो, बहिणीला अरे तुरे बोलतो, बायकोला मारतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो. ऐक गड्या, ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
ऐक मर्दार दारू पिऊन फिरशील, दार दारू पिऊन फिरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील रे, या रस्त्यावर कुठं बी मरशील रे, या रस्त्यावर कुठं बी मरशील रे.
हो, आमच्या गावात प्रकार झाला दादा, आमच्या गावामध्ये घडलेली एक सत्य घटना आहे. आमच्या गावात प्रकार झाला, एक दारुड्या भलतीच प्याला, रातभर गोंधळ त्यानं केला आणि 5 वाजता सकाळी मेला.
5 वाजता सकाळी मेला, 5 वाजता सकाळी मेला.
अरे नादान ही जनादान, अरे नादान ही जनादान, अरे बरबाद होशील या रस्त्यावर
मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, ए दादा रे नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, ए दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे बायको लेकर भिकेला लावली, बायको लेकर भिकेला लावली, सोडू नका मग धंदा धंदा धंदा. दादा नको लागू
दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे हो आवया दारूचा नादले वाईट, अन रोज रोज पिऊन हा होतोय ताई. अहो याला वर जाण्याची लई घाई, अन सकाळी 5 वाजताच गेला बाई. अव त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, अन त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही, आणि त्याची बायको रडती धाई धाई. मला मुंबईला नेतो म्हणला होता दादा, कोंडकेचा पिक्चर लावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे घेतो म्हणला होता, सगळंच कसा टाकून गेला. आणि कसा विसरून गेला वादा, अहो कसा विसरून गेला वादा. दादा नको लागू दारूच्या नादा, ए दादा रे नको लागू दारूच्या नादा.
दादा नको लागू दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे आरडून वरडून डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा, आरडून वरडून डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा गोविंदा गोविंदा. दादा नको लागू
दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा, रे दादा नको लागू दारूच्या नादा.
म्हणून दादा, कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नका. ज्यांना आपल्या आयुष्याची राखरांगोळ होईल, ज्यांना आपल्या संसाराची राखरांगोळ होईल, असं वर्तन कधी करू नका. कारण तुमच्या आमच्याकडे सगळ्या कर्माचा हिशोब ठेवणारा भगवंत वरून पाहतोय, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. माणसाला वाटतं मी हे पाप करतोय पण मला पाहणारा कोणी नाही, माझ्या कर्माचा हिशोब ठेवणारा कोण नाही, परंतु जगाचा बाप तुमच्याकडे पाहणार आहे. म्हणून एखाद्याची आई बहीण रस्त्यानं चालली, चांगल्या नजरेनं तिला पहा. कारण आपल्या आईकडे आणि आपल्या बहिणीकडे जर कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर आपल्याला सण होत नाही. म्हणून ती सुद्धा कोणाची तरी बहीणच आहे, म्हणून तिला चांगल्या नजरेनं पहा, कारण तुझ्याकडे सुद्धा जगाचा बाप माझा गणपती बाप्पा पाहतोय, ही गोष्ट लक्षात ठेव. अरे पाप करोनी पापी मन हे, पाप करोनी पापी मन हे, कस सैरा वैरा पळते रे पळते रे पळते रे. अरे पाप करोनी पापी मन हे, कस सैरा वैरा पळते रे पळते रे पळते रे. आणि काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय.
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे. काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय रे.
दादांनो, मांजर डोळे मिटून दूध पिते, मांजर डोळे झाकून दूध पिते, तिला वाटतं माझ्याकडे पाहणार कोणी नाही. तेवढ्यामध्ये त्या घराची मालकीनबाई हातामध्ये काठी घेऊन येते आणि एक काठी त्या मांजरीच्या पाठीत टाकते. तेव्हा त्या मांजरीला जाग येते, तिचे डोळे उघडतात. दादोनो, तशी गत या माणसाची झालेली आहे. माणसाला वाटतं माझ्याकडे पाहणार कोण नाही, माझ्या कर्माचा हिशोब ठेवणारा कोण नाही, पण तो बघतोय भल्या माणसा. गावागावात भांडणे लावून किती केल्या सर्व कुरघोड्या.
गावागावात भांडण लावून किती केल्या सर कुरघोड्या.
दादांनो, सख्या भावाशी कधी वैर करू नका. लहान भाऊ असेल त्याला माफ करायला शिका, मोठा भाऊ असेल त्याची माफी मागायला शिका. भाऊ विरोधामध्ये गेला, रामायण घडलं जातं. रावणाची सगळी संपत्ती नष्ट झाली.
म्हणून सख्या भावाशी वैर कधी करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भावकीला कधी विसरू नका, भावकीशी वैर करू नका. अरे ज्यांच्या खांद्यावर मेल्यानंतर आपल्याला जायचं त्या भावकीशी वैर काय करत आहे? महिला मंडळ, शेजारीबाईचा कचरा, शेजारीबाईच्या अंगणातला कचरा वाऱ्यानं आपल्या अंगणामध्ये ओढून आला म्हणून आपण त्या शेजारीबाईला नाही नाही ते शिवाय दिलं, नाही नाही ते बोललो. पण हे खरं सांगू का, आपण मेल्यानंतर सर्वात अगोदर तिच्या डोळ्यात पाणी येतं. अरे आपण त्या देशामध्ये राहणारे माणसं आहेत जिथं आपला शत्रू मेला तरी आपल्याला रडू येते. मग मेल्यानंतर रडायचंच आहे तर जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत वैरदावे कशासाठी करतोय आपण? म्हणून वैर विसरा गड्यांनो. नेहमी आपल्या दुश्मनाचं चांगलं व्हावं देवाकडे मागा, तुमचं स्वतःच चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. गावागावात भांडण लावून किती केल्या सर्व कुरघोड्या, गावागावात
गावात भांडण लावून किती केल्या सरकुर घोड्या,
अरे हरामाच खाऊन किती बांधल्या सीमल्या माड्या,
ही हरामाच खाऊन किती बांधल्या सीमल्या माड्या.
हे वाईट कर्म झोपू देईना. दादांनो, पैसा जरूर कमवावा. माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. दादांनो, पैसा जरूर कमवा. जीवन जगण्याकरता पैशाची आवश्यकता असते, परंतु पैसा कमवत असताना पैसा कधी गद्दारीचा पैसा कमवू नका, हरामीचा पैसा कमवू नका. कारण हरामीचा पैसा माणसाला समाधान देत नाही आणि लाचारीचा पैसा माणसाला सन्मान देऊ शकत नाही. नेहमी सांगत असतो, आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट असावा, आपल्या खिशामध्ये लाखो रुपयाचा खळखळाट असावा, परंतु त्या पैशामाग कोण्या गोरगरिबांचा तळतळाट नसावा. गोरगरिबांचा तळतळाट माणसाला जगू देत नाही. म्हणून नेहमी एक वेळ देवाला नाही घाबरलं तरी चालेल, परंतु कर्माची भीती बाळगा. कारण ज्या वेळेला कर्म वसुलीला उतरत त्यावेळेला व्याजा सकट परत करत. म्हणून अरे वाईट कर्म झोपू देईना. अरे पलंग किती हजार रुपयाचा याला किंमत नाही, गादी किती मोलाची याला किंमत नाही. त्या पलंगावर त्या गादीवर पडल्यानंतर झोप लागते का नाही हे महत्वाचं. बंगला किती कोटीचा हे महत्वाचं नाही, त्या बंगल्यामधल्या लोकांना सुख आहे का नाही, शांती आहे का नाही, समाधान आहे का नाही हे महत्वाचं. म्हणून वाईट कर्म झोपू देईना, हे वाईट कर्म झोपू देईना, कसं दिन रात तुझला छळते रे, छळते रे, हा छळते रे.
कारण अरे काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय.
काय काय केलंस भल्या माणसा देवाला सार कळतंय र.
अरे कुठं कुठं गेलतस भल्या माणसा,
हे देवाला सार कळतंय र.
अरे काय काय खाल्लस भल्या माणसा,
हे देवाला सार कळतंय र.
अरे काय काय पिलस भल्या माणसा.
हे देवाला सार कळतंय र.
आपल्याकडे पाहणारा जगाचा बाप आहे असं भान प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. जीवन जगत असताना सुंदर जीवन जगितलं पाहिजे, जीवन जगलं पाहिजे. त्या सुंदर देवानं सुंदर अनमोल किमती सुंदर देह तुमच्या आमच्या स्वाधीन केलेला आहे. सुंदर या ठिकाणी जनसमुदाय जम.